नमस्कार, आपण पाहताय Ratnapur news. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. उदगीर तालुक्यातील डोंगर शेळकीचे पोलीस पाटील, जे उदगीर तालुका पोलीस पाटील संघटनेचे सलग तीन टर्म बिनविरोध अध्यक्ष राहिलेले पोलीस पाटील भालचंद्र सोपानराव शेळके पाटील हे अभ्यासू, सर्वांच्या मदतीला धावून जाणारे, कायद्यातील गाढ अभ्यासक, सामाजिक सलोख्यासाठी सतत प्रयत्नशील असणारे, हा आदर्श Latur जिल्ह्याला देणारे, गावचे प्रशासन व जनता यांच्यामधील एक दुवा असलेले, त्यांच्या कार्याची दखल घेऊन महसूल पंधरवाडा निमित्त Latur जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे भालचंद्र शेळके पाटील यांना त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस वार शुक्रवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे आयोजित समारंभात जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी मंचावर अप्पर जिल्हाधिकारी संगीता टकले, निवडणूक निर्णय अधिकारी भारत कदम, रोजगार हमी योजनेच्या उपजिल्हाधिकारी अहिल्या घाटाळ, पुरवठा विभागाच्या उपजिल्हाधिकारी प्रियांका अहिरे, Latur विभागाच्या उपविभागीय अधिकारी रोहिणी नरे, औसा रेणापूरचे उपविभागीय अधिकारी अविनाश कोरडे, उदगीर उपविभागीय अधिकारी सुशांत शिंदे, अहमदपूर चाकूर उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे, रेणापूरचे तहसीलदार भागवत मॅडम, Latur चे तहसीलदार सौदागर तांदळे, नायब तहसीलदार सुधीर देशमुख यांच्यासह महसूल विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आदर्श पोलीस पाटील पुरस्कार सन्मान मिळाल्याबद्दल डोंगर शेळकी गावातील सरपंच ज्ञानोबा मुंडे, माजी सरपंच चंद्रकांत शेळके, मारुती मुंडे, चेअरमन हनुमंतराव मुंडे, व्हाईस चेअरमन प्राध्यापक ज्ञानोबा गुरमे, प्राध्यापक शेषराव कांबळे, माजी मुख्याध्यापक बाबुराव मुंडे, केंद्र प्रमुख बालाजी गुरमे, प्राध्यापक प्रमोद चौधरी यांनी भालचंद्र शेळके पाटील यांचे अभिनंदन केले. या मिळालेल्या पुरस्काराबद्दल उदगीर तालुका व परिसरात भालचंद्र शेळके पाटील यांच्यावर अभिनंदनाचा, शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. भालचंद्र शेळके पाटील यांना आदर्श पोलीस पाटील पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल लोकाधिकार संघ.
Ratnapur news Latur.